कोल्हापुरात 6 जणांना चिरडणारी ती कार शिवाजी विद्यापीठाच्या माजी डेप्युटी कुलगुरूंची. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचे माजी डेप्युटी कुलगुरू VM Chavan यांच्या कारने कोल्हापूरच्या सायबर चौकात दुचाकींना धडक दिली. अतिशय भीषण हा अपघात होता. या अपघाताचे CCTV footage देखील समोर आलंय. कोल्हापूरमध्ये आज भीषण अपघाताची घटना घडली. या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. काही दुचाकीस्वारांवर गाडी घातली. त्या बाईकवरील लाल टी शर्ट आहे आणि तो आणि इतर मुले राजाराम तलावात आंघोळ करून परत जात होती. त्यावेळी 2 सख्खे भाऊ होते. त्यापैकी नुकताच 10वी पास झालेला प्रथमेश पाटील हा मुलगा जागीच ठार झाला, तर त्याचा मोठा भाऊ सिटी हॉस्पिटलमध्ये सिरियस आहे. कोल्हापूरच्या सायबर चौकात ही अपघाताची घटना घडली. ती सेंट्रो कार चालवणारे माजी डेप्युटी कुलगुरू VM Chavan यांना हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांचा पाय ब्रेकऐवजी ॲक्सिलेटरवर पडल्यामुळे स्पीड वाढला आणि त्यांचा ताबा सुटून अपघात झाल्याचं सांगण्यात येते. आणि या घटनेतील भरधाव कारने चक्क 6 जणांना चिरडलं. यापैकी 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातात 6 जणांना चिरडणारी ती कार कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाच्या माजी डेप्युटी कुलगुरूची असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात त्यांचा देखील मृत्यू झालाय. अतिशय भीषण हा अपघात होता. या अपघाताचे CCTV footage देखील समोर आलंय. या अपघाताची दृश्य अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहेत. शिवाजी विद्यापीठाचे माजी डेप्युटी कुलगुरू VM Chavan यांची तब्येत बरी नव्हती, तरी देखील त्यांनी कार चालवण्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे ही कार थेट दुचाकीवर जाऊन चढली. या गाडीने 6 जणांना अक्षरशः चिरडलं. अपघात इतका भीषण होता की कार चालवणारे डेप्युटी कुलगुरू यांचा देखील यात मृत्यू झाला. या अपघातात एकूण 6 जण गंभीर जखमी झाले, तर 3 जणांचा मृत्यू झालाय. पोलीस आता या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.